आहे त्यामध्ये जी श्रीकांत हे हेच त्या ठिकाणी जबाबदार आहेत, त्यांना ताबडतोब महापालिकेच्या कार्यकाळातून मुक्त करण्यात यावं, रेल्वे बिरवेमध्ये परत पाठवावं त्यांना. आज किती दुर्दैव आहे, कुणी जाब विचारायला नाही की ह्या कंत्राटी कामगारांनी कर वसूल केला नाही म्हणून त्यांना घरी, आणि कर अधि कर संकलन अधिकारी, असिस्टंट कमिशनर, डेप्युटी कमिशनर हे काय तुमच्या फक्त ऑफिसमध्ये एसीची हवा खायला बसणार आहेत का? वसुलीची जबाबदारी त्यांची पण आहे. कुठल्या अधिकाऱ्यावर आतापर्यंत कारवाई केली? एकाही अधिकार, कंत्राटी कामगार गरीब आहे, त्याला विचारणारे कोण नाही, जाब नाही म्हणून. त्यामुळं इथले पालकमंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना सांगेल मी, महापालिकेचा सगळ्यात लॉस जर कुणामुळे होत असेल तर तो या आयुक्तांमुळे होत आहे. त्यांच्याकडे जे प्रशासक तिथे आहेत, झारीतले शुक्राचार्य अधिकारी, त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत. आणि नवीन तरुण पिढी आणि नवीन चांगल्या पद्धतीचे अनुभवी, जरा चांगल्या पद्धतीचे लोक तिथं आणले तर महापालिका खरं तर आज उद्योग वाढतायत, टॅक्स रूपाने भरपूर पैसा छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊ, आज एअरपोर्ट झाला आमच्या इथं, उद्योग वाढलेत. पिंपरी चिंचवड महापालिका असेल, पनवेल महापालिका, कितीतरी मागासलेल्या महापालिका आज पुढे आल्या आणि सगळ्यात मोठी महापालिका आज फक्त करप्शन, ठेकेदारांच्या विळख्यात अडकवून टाकली आणि त्याचा कुणी विचारणा करायला नाही.
भोसले साहेब,
हे दुर्दैव आहे.
लक्षात तुम्ही जे आरोप करता करप्शन वगैरेचे काही आहे का तुमच्याकडे पुरावे वगैरे थोडंसं सांगता का?
पुरावेच सांगितले ना साहेब मी,
कोणते?
या अगोदरच्या प्रेसमध्ये दिलं होतं तुम्ही.
हा मग त्याच्याबद्दलचा पुढं पाठपुरावा करायला नको का? गुन्हे दाखल आहेत म्हणल्यानंतर जर नसेल, तुम्ही म्हणला गप्प का बसला, मला उद्या तुम्ही जाब विचारला, गुन्हे दाखले मागच्या प्रेसमध्ये सांगितलं, नंतर तुम्ही गप्प का बसला, मी जाब विचारला डेप्युटी याच्यावरच नाही तर परवा दिवशी अकरा तारखेला देखील मी सरकारलाही पत्र लिहिलं, विधान सीएमला पत्र लिहिलं, विधानसभेच्या उपाध्यक्षांनी दखल घेतली, त्याच्यावर संदर्भामध्ये बैठक लावलेली आहे परवा अकरा तारखेला. मध्यंतरची बैठक जी आहे ते पावसामुळे रद्द झाली. एक तर
आणि हे
हे आता हे बघा, महाराष्ट्र शासनानं
आणि तुम्ही म्हणता की आयुक्त, एक मिनिट,
हे बघा, संबंधित कंत्राटदार तसेच विहित मुदतीत उचित स्पष्टीकरण व आवश्यक रेकॉर्ड रजिस्टर सादर न केल्यामुळे संबंधितांविरोधात विविध कामगार अधिनियमांतर्गत प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी औरंगाबाद न्यायालय यांच्याकडे पंधरा सात दोन हजार बावीस रोजी खटले दाखल करण्यात आले.
हे हे
त्याचा तपशील खालील प्रमाणे.
हे हेच आम्ही केलेली बातमी.
ते सांगतो आम्ही की हे तुम्ही आता त्याला झाले तीन वर्ष झाले, दोन हजार बावीसचा विषय हा.
हा, आम्ही याची बातमी केलेली आहे, तुम्ही सांगितलेलं आम्हाला, आम्ही केलेली आहे बातमी, परंतु आता याच्या पुढचं काय आहे तुम्हाला?
आता त्याच्या त्याच अनुषंगानं आज आयुक्तांना आम्ही भेटायला गेलो की आपल्यावरती, आपल्या प्रशासनावर ज्यांच्या ज्या ठेकेदारांवर खटले दाखल आहेत तेच आज परत दिसत आहेत. बर, त्यांच्यात सुधारणा काय झाली का? नाही. किमान वेतन आजही नाही मिळत. त्यात तुम्हाला दिलंय बघा खाली किमान वेतन, सहाय्यक कामगार आयुक्तांनी पत्र दिलेलं आहे. ते दिले का कॉपी यांना? सहाय्यक कामगार आयुक्त त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्याच्यात किमान वेतन दिलेलं आहे.
नाही तर तुमची मागणी अशी आहे की आयुक्तांना महापालिकेतून मुक्त करा, बरोबर बरोबर आहे.
आता मुक्त करावं.
परंतु त्यांनी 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 ज्या त्यांनी ज्या लोकांना त्यांनी ज्या लोकांना कामावरून कमी केलं, कंत्राटी कर्मचाऱ्यांना, त्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी तुम्ही काय करणार?
अगदी ही जर महा परवा दिवशी बैठक लावलेली आहे कोर्टामध्ये, इंडस्ट्रीयल कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये देखील याचिका प्रलंबित झालेली आहे आणि आम्ही औद्योगिक न्यायालयामध्ये त्यासाठी गेलोय की ह्यांना परत घ्यावं आणि कायमस्वरूपी करावं, मागचा वेजेसचा फरक पण द्यावा, यासाठी औद्योगिक न्यायालयात आम्ही गेलोय ना. आणि जवळजवळ बाराशे कर्मचारी त्याच्यामध्ये आमच्या बरोबर. त्या पिटिशनच्या बाबतीत ही मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला दिली होती कल्पना. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, ज्यावेळेस न्यायालयीन प्रक्रियेमध्ये एखादा विषय प्रलंबित असतो तेव्हा या कामगारांवरती कारवाई करता येत नाही. त्याला त्यांना कारणे दाखवा नोटीस द्यावी लागते की तुम्ही इथं चुकलाय, त्याची उत्तर एखाद्याला डायरेक्ट फाशीवर लटकवणार का? ही लोकशाही आहे. आज कोर्टामध्ये तो आपल्या न्यायासाठी गेलाय आणि तुम्ही त्याला घरी बसवणार, मग त्या त्याला तुम्ही कारणे दाखवा नोटीस द्या. मग आज तुम्ही काय फेल्युअर सांगता? कर आकारणी ही व्यवस्थित नाही आली म्हणून तीनशे का पाचशे कामगारांना घरी पाठवले. आता हे अशी बातमी येते की अधिकाऱ्यांना पाठीशी घालून कंत्राटी कामगारावरती हे खापर फोडून त्यांना घरी घालवलं. ज्यांना ट्रेनिंग नाही, ज्यांना एज्युकेशन नाही, ज्यांना काही येत नाही, त्यांना काहीच माहीत नाही, त्यांना तुम्ही घरी घालवता. अधिकारी जे फेल्युअर झाले त्यांना पाठीशी घालताय.
मग अकरा तारखेच्या बैठकीचा विषय काय हाच आहे
हाच विषय, हा विषय आमचा सगळ्यात महत्वाचा. ज्या कामगारांना काढलंय त्यांना परपूर्वत कामावर घेण्यात यावं.
कोणा कोणा कोणाकडे बैठक आहे ती?
उपाध्यक्ष विधानसभा अण्णासाहेब बनसोडे,
आम्हाला वाटलं मुंबईलाच काही झालंय का?
मुंबईला विधान भवन.
आम्हाला वाटलं की त्या बैठकीचं काही झालं सांगताय का?
हा.
विधानसभेत ती बैठक लागलेली आहे. आज आलो मी त्या आज एवढ्यासाठीच आपल्याला सांगायला आलं की काय महत्वाचे विषय इथे प्रलंबित, काय जसा अन्याय झाला, टॅक्स वसुली नाही, टंकलेखन. आता ज्या टायपिंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांना परीक्षा घेतल्या, पंधरा वर्ष काम करतायत, परीक्षा घेतल्या, त्यांना टायपिंगला ते क्लार्क आहेत, वेगवेगळ्या विभागात कारकुनी करतायत, ते टंकलेखक नाही आहेत ते, पण त्यांच्या टंकलेखक त्याच्या ह्याच्या टायपिंग टायपिस्टच्या परीक्षा घेतल्या आणि फेल झाले बोलले सगळे. मी सरांना सांगितलं सकाळी, आयुक्त साहेबांना, साहेब तुम्ही आ
ते पदावर नाही आहेत तुम्ही? पद ते नाही का त्यांना? पद नाही आहे का म्हणजे?
नाही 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 टायपिस्ट हे पद परमनंट कर्मचाऱ्याचं आहे.
हां हां बरं.
कंत्राटी कामगार हा त्याला असिस्टंट असू शकतो, परंतु तो काही टायपिस्ट म्हणून नाही. कर वसुलीला देखील कंत्राटी कामगाराची कर वसुलीची जबाबदारी नाहीये. हा महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिला प्रकार मी छत्रपती संभाजीनगरला बघतोय की कॉन्ट्रॅक्ट कामगारांना वसुलीला पाठवलंय. नशीब वसूल करणारे ज्याच्या घरी हे जातात ते लोक यांना आतमध्ये निदान उभं करतात, कारण यांचा संबंधच नाही ना, एजन्सीचे लोक आहेत हे. असं एका बाजूला म्हटलं, फक्त महापालिकेचे परमनंट कर्मचारीच वसुलीला जाऊ शकतात. ज्यांना अधिकार नाही त्यांना तुम्ही पाठवलं, ज्यांना एज्युकेशन नाही, ज्यांना माहिती नाही त्यांना तुम्ही टॅक्स वसुलीला पाठवलं आणि त्यांच्यावर खापर फोडणं ही बातमी नाही का साहेब? आणि जे अधिकारी आज राजरोस निवांत बसलेत खुर्चीमध्ये, नाही कंत्राटी कामगारांवर कारवाई, पण आज हजारो कोटीचं निदान एक हजार कोटीची वसुली न करणं हे फेल्युअर आहे आणि त्याला प्रिन्सिपल एम्प्लॉयर, मुख्य मालक म्हणून आयुक्त जबाबदार आहेत, I S officer आहेत ते.
मग आता मुख्यमंत्र्याकडे आपण मागणी करणार का त्यांना नियुक्त पदमुक्त करा म्हणून?
मी आज कलेक्टर कडे पण
आता तुमची विधानसभेच्या अध्यक्षांबरोबर बैठक आहे, त्यांच्याकडे मागणी करताय का?
मी त्यां मी त्यांच्याकडे नाही पण मुख्यमंत्र्याकडे नक्की मागणी करतोय की जी श्रीकांत यांना छत्रपती संभाजी महापालिकेच्या या कारभारातून आणि कुठंच महापालिकेचं काम ते काम त्याच्या नाही येते, त्यांचं एक तर प्रचंड समाजात काम करत असताना लोकांशी ही ही सामाजिक संस्था आहे, इथे तुम्ही बॉस नाही ना होऊ शकत. तुम्ही एकदम असं मगरुरीत राहणार, मगरुरीत बोलणं, मगरुरीत वागणं असं नाही ना. ही समाजसेवेची खुर्ची आहे, ती जनतेची खुर्ची आहे, जनतेच्या सेवेची खुर्ची आहे. तुम्ही त्या पद्धतीने हे करा ना.
आणि मागच्या आठवड्यात पाणी पुरवठ्याची बैठक झाली, त्याच्यामध्ये जी श्रीकांत हे चांगलं काम करत आहेत आणि योजना पूर्ण होईपर्यंत त्यांना इथंच कायम ठेवण्यात येईल असं सांगितलं.
हो, जसं त्यांना इथून बातमी जाते, काही कानात ज्यांचे फायदे होतात ते मुख्यमंत्र्यांना चांगलं म्हणून सांगतात. आता दुसरी बाजू आम्ही सांगू,
म्हणजे मुख्यमंत्र्यांची दिशाभूल करणं चालू आहे काही लोकांकडून.
असू शकेल त्याशिवाय त्यांनी स्टेटमेंट केलं की आता त्यांचाच मी कार्यकर्ता आहे, मी पण भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे.
हो ना.
मी सांगतोय ना, मला आलेला अनुभव, लोकांवरती तुम्ही खापर फोडत असाल तर हे फेल्युअर आहे ना. सामान्य ज्याच्या ज्याला अधिकारच नाही, तुम्ही सांगा, वॉर्डन फक्त ट्रॅफिक कंट्रोल करू शकतो, त्याला पावत्या फाडायचा, दंड आकारायचा, गुन्हा दाखल करायचा अधिकार आहे का वॉर्डनला?
अच्छा, म्हणजे मुख्यमंत्र्यांची कोण दिशाभूल करतोय?
ती आता मला मला त्याच्याबद्दल इतकी खोलवर माहिती नाहीये,
ते मंत्री आहेत भाजपचे काही
मा इथं महायुतीचे
पण तुम्ही मला सांगितलं आत्ता की मुख्यमंत्री असे म्हणले म्हणून मी त्यांना तुम्हाला असं म्हणलं की कुणाकडून तरी त्यांना एक बाजू कळली असेल, दुसरी मी सांगेन असं मी म्हटलं तुम्हाला.
मागं पालकमंत्र्यांनी पण त्यांची पाठराखण केली होती, इथून बदली होऊ देणार नाही असं जाहीरपणे बोलले.
इथून बदली होऊ देणार नाही असं जाहीर कार्यक्रमात बोलले.
ठीक आहे, आम्ही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवरनं आणि सगळे एकंदर जी परिस्थिती इथल्या नागरिकांची, इथल्या कर्मचाऱ्यांची जी अवस्था मी पाहिली आहे त्यावरून मी सांगतो, हे खापर त्यांनी घराचा मालक म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून स्वतः जबाबदारी स्वतः शोधायला पाहिजे. कशामुळे टॅक्स कमी पडला, काय झालं? तुम्ही ह्यांना गरिबांवर कारवाई करून उलट हिरो झाला.
एकीकडे महायुती आयुक्तांच्या पाठीशी आहे आणि महायुतीचे तुम्ही घटक आहात, भाजपचे कार्यकर्ते आहात, तुम्ही त्यांच्या विरोधात, असं काय म्हणजे विरोधाभास होतो?
वडील जरी चुकले ना साहेब, तरी मुलगा जाब विचारतो, हे चुकताय तुम्ही. मला आणि तो
वडीलधारी म्हणजे नितेश राणे म्हणाले की मुख्यमंत्री बाप आहेत सर्वांचे.
महापालिकेच्या महापालिकेच्या आयुक्तांचा साहेब विषय चाललेला आहे, तेवढ्यापुरता आपण बोलू आयुक्तांच्या. आता तुम्ही मला सांगितलं की मुख्यमंत्री असं म्हणले की जी श्रीकांत राहतील, आता त्याच्यावर मी म्हटलं की नाही, मी पत्र देणारच आहे की जी श्रीकांत हे खापर फोडतायत गोरगरीब कामगारावर, ज्याला ज्याला माहीत पण नाही काय कशी वसुली करायची, काय त्याचं एज्युकेशन नाही, काय नाही, त्याला तुम्ही चुकीच्या लोकांना चुकीची कामं दिल्यानंतर ते फेल्युअरच होणार ना. बरं, ह्याची सगळ्याची जबाबदारी तुमची आहे. करवसुली कमी होणं, सुरक्षा, आरोग्य, ह्या सगळ्याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉय म्हणून आयुक्ताची आहे. तर जर
इथले लोकलचे भाजपचे लोक कमी पडतात का या विषयावर?
तुम्हाला पुण्याहून येऊन सगळं कामगारांचं लढा लढावं लागतं.
ते माझ्याकडे येतात कामगार म्हणून मी त्यांच्यासाठी येतो.
ते कामगार पण आहेत, त्यांची पण संघटना आहे, कामगार संघटना.
भाजपची पण संघटना आहे ना, आणि एक भाजपच्या एका आमदारांची पण संघटना आहे,
भाजपचे
काम कमी पडतात का ते?
कामगार संघटना.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्याला मी सांगतो, अनेक संघटना अनेक ठिकाणी काम करत असतात. सगळ्या संघटनांना त्या ठिकाणी दखल घेतली जाते असं नाही. आता मी पाच सहा वर्ष काम करतोय, सहा वर्ष मी लढतोय, अजूनही किमान वेतन आठ हजारावरून आत्ताशी तेरा हजारावर आले. आजपर्यंत इथं कामगार बसलेले आहेत, त्यांना विचारा, संघटनेनं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये यांची याचिका दाखल केली, औद्योगिक न्यायालयामध्ये यांची याचिका दाखल केली. आजपर्यंत ह्या लोकांना एक पै देखील आम्ही कधी त्रास होऊन दिला नाही. फक्त सेवा, जेव्हा यांच्या आयुष्याचं कल्याण होईल तेव्हा आम्ही तुमची फी साठ रुपये ती घेऊ असं त्यांना तेव्हा सांगितलंय. ते सुद्धा आत्ता लिगली आम्ही आमच्या परिस्थितीतून ज्या ज्या पद्धतीनं आम्ही चाललोय, कारण खूप गरीब अवस्था आहे. तीन महिने आजही संगणकीय विभागाचे पगार नाहीयेत, अनेक डिपार्टमेंटचे दोन दोन महिने पगार नाहीयेत. हे फेल्युअर नाही का? बरं, त्यांनी जगायचं कसं हो नऊ दहा हजारात? काय त्यांनी परिवार चालवायचा? आत्महत्या केलेत काही पोरांनी, परंतु दुर्दैवानं ती आपल्यापर्यंत बातम्या येत नाहीत. परंतु खूप वाईट अवस्था आहे कामगाराची. कधी कानोसा घ्या, इथं काय आहे, ठेकेदार आणि ठराविकच लोक एन्जॉय आहेत, बाकी काही गोरगरिबाचं देणं घेणं नाहीये. आणि
तुमची सत्ता आहे, तुमची सत्ता आहे म्हणलं वरून नियम मावली चांगली घेऊन.
लावलंय ना मग म्हणून बैठक उद्या परवा दिवशी, त्यासाठी सत्ताचाच उपयोग करून घेतलाय ना त्यासाठी.
मागील अडीच तीन वर्षापासून आपण कामगारांसाठी भांडतात, तरी अजून न्याय मिळालेला नाही, काय वाटतं?
हे दुर्दैव आहे. मी जवळपास पाच सहा वर्ष झाली या लोकांसाठी किमान वेतन, कायदेशीर वेतन द्यावं यासाठी भांडतोय. यांना सुरक्षेची सर्व कायदेशीर कवच द्यावं यासाठी भांडतोय. परंतु मागच्या आयुक्तांकडूनही ते फेल्युअर झाला. आता जी श्रीकांत आले तेवीसला, तेव्हा त्यांनी मला शब्द दिला होता, आपका जो टेंडर निकलेगा वो टेंडर किमान वेतन देंगे, जो स्थानिक स्वराज्य संस्था का रेट है, ई एस I सब
September दोन हजार तेवीस पासून लागू करू.
चालू करेंगे, हाँ तुरंत करेंगे, ऐसी घोषणा की थी. उन्होंने ये भी कहा था कि पहला तनख्वाह कंत्राटी वर्कर का होगा, बाद में मैं लूंगा, ऐसा उन्होंने वो टाइम पे भी कहा था. मगर आज तक ढाई साल हो गए, ना वो ना ते आज किमान वेतन देऊ शकले, ना ते या कर्मचाऱ्यांना कुठली सुरक्षा देऊ शकले, ना या दिवाळीला त्यांना बोनस देऊ शकले.
मराठी.
उलट बेकायदेशीर त्यांच्याकडून त्या ठिकाणी करवसुलीचं काम करणं, बेकायदेशीर संगणकाचं त्यांच्याकडून काम करून घेणं, वास्तविक ते असिस्टंट आहेत, कर वसुली करणाऱ्या अधिकारी या कर्मचाऱ्याचे ते असिस्टंट आहेत. सह सहयोगी आणि जबाबदार कर वसुली या छत्रपती संभाजीनगरची कमी नाही मिळाली, ह्याची जबाबदारी खरी तर अधिकारी आणि मूळ मालक म्हणून, आयुक्त म्हणून स्वतः जी श्रीनाथ श्रीकांतवरच ही जबाबदारी आहे. त्यामुळं ह्या सगळ्या फेल्युअर जर ते काम कंत्राटी कामगारावर फोडतायत तर ते बेकायदेशीर आहे. याचाच अर्थ ते फेल्युअर झालंय असं ते मान्य करतायत, पण ती जबाबदारी ते कोणावर टाकतायत? गोरगरीब कंत्राटी कामगारावर.
ज्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करायची आपण मागणी करतायत त्यांना ब्लॅकलिस्ट केल्याने हे प्रश्न सुटणार का? कारण की मनपामध्ये आता ठेका बदलायचं वारं वाहत आहे.
आम्ही कोर्टामध्ये पा गेलेलो आहे. इंडस्ट्रीयल कोर्टामध्ये जे कंत्राटी कामगार आहेत हे बेकायदेशीर पद्धतीनं त्यांचा वापर शोषण चालू आहे. दोनशे चाळीस दिवस त्यांनी भरलेत, त्यांना सेवेत कायम करावं. सगळ्याच डिपार्टमेंटच्या लोकांच्या बाबतीतली ही आम्ही मागणी केली आणि इंडस्ट्रीयल कोर्टामध्ये ती केस चालू आहे. आता त्याच्या त्या इंडस्ट्रीयल कोर्टातली स्टे मिळू नये आणि तो निकाल लागू नये म्हणून लटकवायला त्यांनी पुन्हा खंडपीठामध्ये, औरंगाबादच्या खंडपीठामध्ये वरती याचिका दाखल केली, त्याचाही निकाल लागेल. भगवान के घर देर है अंधेर नहीं है. या लोकांना न्याय मिळेल, थोडा उशीर होणार आहे, पण कंत्राटी कामगार किंवा कंत्राटदार बदलणं हा मार्ग नाही, या लोकांना परमनंट करणं हा एकमेव पर्याय आहे महापालिकेकडे, एवढंच या ठिकाणी मी सांगेन. आणि जे फेल्युअर झालेले आहेत ज्या ज्या डिपार्टमेंटचे त्या त्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरावं आणि त्यांची चौकशी व्हावी, का हे झालं, त्यांचं फेल्युअर आहे. आणि कमिशनर जी श्रीकांत यांनी अडीच वर्षामध्ये कामगार परिस्थिती हाताळण्यामध्ये ते असमर्थ झालेत, त्यांना कायदेशीर देणी देण्यामध्ये असमर्थ झालेत, ते टॅक्स वसूल करण्यामध्ये असमर्थ झालेले आहेत, अनेक गोष्टीत ते असमर्थ आहेत असं लोकांचं इथल्या म्हणणं आहे. त्यामुळं संघटनेच्या वतीनं मी त्याची छाननी केलेली आहे आणि त्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की एक चांगले अधिकारी, लोकाभिमुख काम करणारे, कामगारांना बरोबर घेऊन चालणारे अशा अधिकाऱ्यांना तुम्ही इथं आणा अशी विनंती करणार आहे.
धन्यवाद सर.